शिरगाव हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय शिरगाव येथे वार्षिक स्नेह संमेलनाच्या पूर्वसंध्येला महापैठणीच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले.
शिरगाव हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय शिरगाव येथे वार्षिक स्नेहसंमेलनाच्या पूर्वसंध्येला महापैठणीच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. सौ रश्मी कर्ले पुरस्कृत या महापैठणी कार्यक्रमाचे बक्षीस देण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला पुंडलिक कर्ले यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून त्यानंतर शारदा देवीचे स्मरण केल्यानंतर श्रीफळ वाढवून उद्घाटन करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे उद्घाटक सामाजिक कार्यकर्त्या सौ रोहिणी सावंत, मुख्याध्यापिका सौ सुप्रिया तावडे, संस्थेचे अध्यक्ष अरुण कर्ले, चेअरमन ॲडव्होकेट शिवाजीराव साटम, विठ्ठल साटम, गौरीहर्ष शेटे, राजेंद्र साटम आदी मान्यवर तसेच शिक्षकवृंद, पालक, कर्मचारी, विद्यार्थी बहुसंख्येने उपस्थित होते.
गावची ग्रामदेवता आई पावनादेवीच्या चरणी नतमस्तक होतो. विद्येची देवता आई सरस्वतीच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. परमहंस भालचंद्र महाराजांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो आणि संपूर्ण परस्त्री मातेचा मान मानणाऱ्या छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करून आजच्या महापैठणी कार्यक्रमाला सुरुवात करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दारी होते गुलाब त्याला आली कळी, दारी होते गुलाब त्याला आली कळी, दीपकचे नाव घेते शाळेच्या दारी पैठणी लई भारी या कार्यक्रमाच्या.
वर्षाचे महिने असतात 12, संजय रावांमध्ये सामावलाय आनंद सारा.
शंकराच्या पिंडीवर बेल घालते वाकून, महेशरावांचं नाव घेते श्रद्धाबाईंचा मान राखून.
कार्यक्रमाच्या वेळी वाटतात गोड खाऊ, माधवराव आहेत त्यांच्या बहिणींचे लाडके भाऊ.
शंकराच्या पिंडीवर बेल टाकते वाकून आणि दिलीपरावांचे नाव घेते होम मिनिस्टरचा मान राखून.
पावनाई देवीची ओटी भरते मी वाकून आणि राजेंद्र रावांचे नाव घेते महापैठणीचा मान राखून.
ठेवशी कळशी साबणानंदी रुमालीनी पुसली, धाकोबांचे नाव घेताना राधाकृष्ण असली.
नको चांदी नको सोने, नको चांदी नको सोने, राजेशरावांचे लावते कुंकू हेच माझे अलंकार.
आषाढी कार्तिकी आहे पंढरपूरची वारी, आषाढी कार्तिकी आहे पंढरपूरची वारी, विश्वनाथरावांचं नाव घेते शिरगाव हायस्कूलचं होम मिनिस्टर आहे लय भारी.
वा वा.
हातातले अंगठी हिरेमणी जोडले, संदीपरावांचं नाव घ्यायला आई बाप सोडले.
एक, दोन, लगातार. हो हो हो, अरे बाप. शाबास, पहिली पेटवा.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 0. अर्थातच या महापैठणीची विजेती या ठिकाणी ठरते आहे. अर्थातच बोरले ताई ज्यांना मिळणार आहे सोन्याची नथ या ठिकाणी मिळणार आहे आणि कोळेकर ताईला मिळणार आहे अर्थातच उपविजेती म्हणून महापैठणी शिरगाव हायस्कूल शिरगाव.
महापैठणी स्पर्धेसाठी पालकांनी मोठा प्रतिसाद दर्शवला. या स्पर्धेत 48 स्पर्धकांनी भाग घेतला. स्पर्धा अतिशय रंगतदार झाली. आयोजकांनी स्पर्धकांचे कौतुक करून आभार मानले. स्पर्धेचे निवेदन वालावलकर यांनी केले. प्रथम क्रमांक सौ सरोज कर्ले यांना मिळाला, तर द्वितीय क्रमांक सौ रसिका कोवळेकर यांनी पटकावला. प्रथम क्रमांकास सोन्याची नथ व द्वितीय क्रमांकास पैठणी आदी 2 बक्षिसे जाहीर करण्यात आली. स्नेहसंमेलनात या बक्षिसांचे वितरण करण्यात येणार असल्याचे आयोजकांकडून सांगण्यात आले. आपला कोकण लाईव्हसाठी दिगंबर पुजारे, देवगड.